हॅलो फ्रेंड्स, मी ॲडव्होकेट अश्विन शिंदे पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या Legal Lens Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करत आहे. आज आपण एक असा विषय घेणार आहोत जो मालमत्तेच्या खरेदी विक्रीमध्ये बऱ्याच वेळा कन्फ्युजन करणारा असतो, अर्थात Agreement to Sell आणि Sale Deed यामधला फरक. Agreement to sell that is साठेखत आणि Sale Deed that is खरेदी खत. बऱ्याच वेळा जमीन, एखादं घर किंवा एखादा गाळा हे जेव्हा तुम्ही विकत घेत असता किंवा विकत असता, यावेळेस बऱ्याच वेळा तुम्हाला हे शब्द कानावर पडत असतात की आम्ही Agreement to Sell केलेला आहे, आम्ही साठेखत केलेला आहे. पण नक्की या शब्दांचा अर्थ काय आहे आणि याचं कायदेशीर महत्त्व काय आहे हे बऱ्याच वेळा आपल्याला माहिती नसतं. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण याबाबतची डिटेल्ड माहिती जाणून घेणार आहोत. Agreement to Sell म्हणजे काय, Sale Deed म्हणजे काय, हे संपूर्णपणे उदाहरणासह इथे आपण समजून घेणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्याअगोदर अजूनही तुम्ही आपला Legal Lens Marathi ला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर आपला Legal Lens Marathi हा चॅनल सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर, कमेंट करायलाही विसरू नका. चला तर सुरू करूयात Agreement to Sell आणि Sale Deed यामधील फरक. सुरुवात करूयात Agreement to Sell अर्थात साठेखत म्हणजे काय. तर Agreement to Sell हे जे आहे ते काय आहे, तर भविष्यामध्ये त्या प्रॉपर्टीचा, त्या मालमत्तेचा व्यवहार करण्याचं दिलं गेलेलं लेखी वचन म्हणजे Agreement to Sell. पुन्हा सांगते, एखादी मालमत्ता जी तुम्ही खरेदी करणार आहात किंवा तुम्ही जी विकणार आहात त्या मालमत्तेचा कायदेशीर व्यवहार भविष्यामध्ये आम्ही करू याचं दिलेलं लेखी वचन म्हणजे Agreement to Sell. म्हणजेच काय, तर ही मालमत्ता आपण कधी विकायची आहे, कधी खरेदी करायची आहे, ते कोणत्या रकमेला विकायची आहे, हे सर्व डिटेल्स हे याच्यामध्ये दिलेले असतात. म्हणजे पैसे कधी द्यायचेत, किती द्यायचेत, कशा स्वरूपात द्यायचेत, कशा स्वरूपात म्हणजे अकाउंट ट्रान्सफर करायचे, कॅश द्यायची आहे की अजून कुठल्या वेगळ्या मार्गाने पैसे द्यायचे, हे सर्व त्याच्यामध्ये लिहिलेलं असतं. त्याचबरोबर व्यवहार किती दिवसांनी कंप्लीट करायचा आहे, कोणती कागदपत्र द्यायची आहेत, या बाबतीतल्या सर्व उल्लेख आणि नोंदी ह्या Agreement to Sell मध्ये असतात. बेसिकली थोडक्यात सांगायचं झालं तर एखादा भविष्यात होणारा मालमत्तेचा व्यवहार कसा पूर्ण करायचा, त्यातल्या जबाबदाऱ्या काय असतील, की खरेदीदाराने विक्रीकर्त्याला किती पैसे द्यायचे, तो व्यवहार कधी करायचा आहे, हे सर्व लिहिणारा कागद म्हणजे Agreement to Sell. Agreement to Sell ने त्या मालमत्तेची मालकी मिळत नाही. तसेच Agreement to Sell केल्याने तुम्हाला ती मालकी जी आहे त्याच्यावरती तुमचं नोंदसुद्धा होत नाही. पण जर समजा तुम्ही सेल डीड करत असाल तर सेल डीडमध्ये ह्या सर्व गोष्टी होतात. अर्थात आता आपण जाणून घेऊयात सेल डीड म्हणजेच काय, अर्थात खरेदी खत म्हणजे काय. तर सेल डीड म्हणजे खऱ्या अर्थाने मालकी हक्क हस्तांतरणाचा कागद. सेल डीड म्हणजे खऱ्या अर्थाने मालकी हक्क हस्तांतरणाचा कागद. याच्यामध्ये तो व्यवहार पूर्ण केला जातो. खरेदीदार विक्रेदी विक्रेत्याला संपूर्ण रक्कम देतो. विक्रेता जो आहे त्याला पूर्ण पैसे मिळाल्याची हमी देतो. दोघंही ह्या खरेदी खतावरती, ज्याला आपण सेल डीड म्हणतो, त्याच्यावर सही करतात. त्या डॉक्युमेंटचं रजिस्ट्रेशन झाल्यानंतरच खऱ्या अर्थाने तो व्यवहार पूर्ण केला असं मानलं जातं आणि त्यानंतरच खरेदीदाराच्या नावे ती मालमत्ता होत असते. मग सेल डीड म्हणजे काय, तर त्यात इन शॉर्ट सांगायचं झालं तर मालमत्तेचा पूर्ण तपशील, विक्रेत्याला किती पैसे मिळाले आहेत, खरेदीदाराला मालकी दिली गेलेली आहे की नाही, हे सर्व गोष्टी त्याच्यामध्ये लिहिलेल्या असतात. त्याचबरोबर त्या मालमत्तेची संपूर्ण मालकी ही खरेदीदाराला दिली गेली जाते या खरेदी खताने. आता दोनच शब्दामध्ये सेल डीड आणि Agreement to Sell यातला फरक सांगायचा झाला तर काय, तर Agreement to Sell म्हणजे काय, तर माल मालमत्ता विक्रीचे दिले गेलेले वचन म्हणजे Agreement to Sell. आणि सेल डीड म्हणजे काय, तर त्या मालमत्तेची विक्री आणि मालकी हक्क विक्रेत्याकडून खरेदीदाराला देणं. बऱ्याच वेळा काय होतं की लोकांना असं वाटतं की Agreement to Sell झालंय म्हणजे आपल्याला त्या प्रॉपर्टीची मालकी मिळालेली आहे, पण ॲक्च्युअलमध्ये असं होत नाही. फक्त तुम्ही Agreement to Sell केलंय आणि पुढं जाऊन खरेदी खत केलंच नाही तर जो विक्रेता आहे ज्याच्याबरोबर तुम्ही ते Agreement to Sell केलंय तो त्या जागेवरती कर्ज काढू शकतो, ती जागा तो इतरांना विकू शकतो, त्या जागेवरती त्याच मूळ मालकाचेच नाव अजूनही असतं. तुम्ही फक्त Agreement to Sell केलाय म्हणून तुम्हाला ती जमीन तुमच्या नावे होईल असं वाटत असेल तर ते तसं होत नाही. कारण मी मघाशी म्हणाल्याप्रमाणे Agreement to Sell हे फक्त व्यवहार करण्यासाठी दिलं गेलेलं लेखी वचन आहे, तर सेल डीड हा ॲक्च्युअल खरेदी विक्रीचा व्यवहार आहे ज्याच्यामुळे खरेदीदाराला त्या प्रॉपर्टीची मालकी मिळते, त्या प्रॉपर्टीला त्यांचं नाव लागत असतं. आता एक छोटंसं उदाहरण घेऊन सांगूयात. माझी एक प्रॉपर्टी आहे, एक एकराची प्रॉपर्टी आहे आणि जी मी तुम्हाला विकायचं असं ठरवलेलं आहे. आपल्यामध्ये साठेखत झालेलं आहे. साठेखत that means agreement to sell झालेला आहे आणि Agreement to Sellमध्ये असं लिहिलेलं आहे की पुढच्या तीन महिन्यामध्ये तुम्ही संपूर्ण रक्कम जी आहे ती मला द्यायची आहे आणि तो व्यवहार कंप्लीट करायचा आहे. तुमच्या डोक्यात एकच आहे की आता Agreement to Sell झाला आहे, that means ती प्रॉपर्टी तुमची झाली आहे. तुम्ही भविष्यामध्ये ना तो व्यवहार पूर्ण केला आहे ना कुठलंच ट्रान्झॅक्शन केलं आहे. मीन वाईल त्या प्रॉपर्टीवरती मी कर्ज काढू शकते. तुम्ही जर तो व्यवहार पूर्ण करत नसाल तर मी ती प्रॉपर्टी दुसऱ्या कुणालाही विकू शकते आणि ॲट the same time जोपर्यंत मी ती प्रॉपर्टी दुसऱ्या कुणाला विकत नाही किंवा तुम्हाला विकत नाही तोपर्यंत त्या प्रॉपर्टीवर माझाच मालकी ह मालक सदरी नाव असतं, माझाच मालकी हक्क राहत असतो. So basically agreement to sell आणि सेल डीड ह्या दोन्ही वेगवेगळ्या संकल्पना आहेत, एकमेकांना संलग्न अशा ह्या संकल्पना आहेत, पण तरीही कायदेशीरदृष्ट्या याच्यामध्ये खूप सारा फरक आहे. सो आजच्या या व्हिडिओची टिप ऑफ the day काय आहे, तर जर समजा तुम्ही एखादा मालमत्ता खरेदी करणार असाल तर तुम्ही फक्त Agreement to Sell हे एवढंच डॉक्युमेंट करून थांबू नका, तर पूर्णपणे सेल डीड जेव्हा होईल त्याच वेळेस ती मालमत्ता तुमच्या मालकीची होईल. त्यामुळे फक्त सेल डीड न करता सॉरी त्यामुळे Agreement to Sell न करता सेल डीड पूर्ण झाल्यानंतरच मालकी मिळणार आहे, याच्याकडे लक्ष द्या. अशाच नवनवीन व्हिडिओजसाठी आणि वेगवेगळ्या संकल्पना समजून घेण्यासाठी आपल्या Legal Lens Marathi ला सबस्क्राईब करा. Thank you.